पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल जाधव वाडा स्पेशल. स्पेशल शीख कबाब, बंजार कबाब, पापलेट फ्राय, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, मटन मोगलाई, sea food mutton, chicken Kurkura, शीख कबाब यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क 8668733.
अयोध्या येथे आज श्री प्रभुराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार असून सबंध महाराष्ट्रात आनंदाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच पद्धतीने पंढरपूर शहरात देखील शिवसेना नेते जिल्हा संघटक संजय बंदपट्टे यांच्या संकल्पनेतून श्री प्रभुराम यांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त प्रभागातील गोरगरीब नागरिकांसाठी नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटपचा कार्यक्रम आज सकाळपासून ठेवण्यात आला आहे. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग यांनी उपस्थिती लावली असून उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिसून आला. श्री प्रभुराम यांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त घेण्यात आलेल्या या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून पंढरपूर शहर पोलीस स्टेशनचे PI Arun Phuge sir यांनी उपस्थिती लावली होती. शिवसेना शिंदे पक्षाच्या माध्यमातून संजय बंदपट्टे हे सातत्याने सर्वसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्नवादी असतात. त्यामुळे आरोग्याच्या सेवेच्या माध्यमातून सर्वसामान्यांच्या हितासाठी राबवलेले नेत्र तपासणी शिबिर हा सामाजिक उपक्रम स्तुत असल्याचे फुगे यांनी प्रतिपादन केले. तसेच त्यांच्या त्यांच्या हस्ते चष्मे वाटप देखील करण्यात आले. यावेळी मी वडार महाराष्ट्राचा जिल्हाध्यक्ष दत्ता भोसले आणि SB group 1555चे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
श्री प्रभू राम प्राणप्रतिष्ठानिमित्त आज देशात आनंदमय वातावरण असताना त्यानिमित्ताने आज आम्ही शिवसेना या पक्षाच्या वतीने मोफत नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटपाचा कार्यक्रम घेतला असून या कार्यक्रमास उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. तर मी सर्व पंढरपूरवासियांना श्रीराम प्रभू प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.